नमस्कार, StockShastraच्या नव्या कोऱ्या अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन असे स्टॉक बघणार आहोत जे मल्टी इयर ब्रेकआउटच्या काठावरती उभे आहेत आणि यांचा जर ब्रेकआउट झाला तर मॅसिव्ह रॅली दोन्हीमध्ये येऊ शकते. आणि या दोन स्टॉक सोबतच एक बोनस कंपनी मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी, जी गव्हर्नमेंट कंपनी आहे, PSU company आणि ती सुद्धा मल्टी इयर ब्रेकआउटच्या एजवरती आहे आणि त्यामध्ये सुद्धा खूप चांगला ट्रेडचा प्लॅन बनवू शकतो. सो चला सुरू करूया आजच्या कॉन्टॅक्ट. तर आजचा आपला पहिला स्टॉक आहे IFCI limited. ही एक NBFC आहे, नॉन बँकिंग फायनान्स कंपनी आहे आणि याचा मंथली चार्ट खूप इंटरेस्टिंग दिसतोय, कारण बऱ्याच वर्षानंतर म्हणजे जवळजवळ 2010-11 नंतर परत एकदा याच लेवल्सपर्यंत म्हणजे 70 ते 80 या लेवलपर्यंत या कंपनीची प्राइस, या स्टॉकची प्राइस आलेली आपल्याला दिसते. या कंपनीचा ऑल टाइम हाय जो आहे तो आहे 110 120चा झोन आणि या झोनपर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो. या स्टॉकच्या मंथली टाइम फ्रेमवरती असणारे प्लस पॉईंट्स असे आहेत की एकतर ऑलरेडी या कंपनीने हा जो multi year breakout आहे हा देण्याचा प्रयत्न केला होता या दोन कॅन्डल्सने आणि यामध्ये तुम्हाला दिसू शकतो की मॅसिव्ह व्हॉल्यूम आलेला होता, पण तो ब्रेकआउट समहाऊ फेल गेला असं आपण म्हणू शकतो. तिथून कंपनीने परत एकदा डिप मारला आणि याच झोनच्या आसपास कन्सॉलिडेट करून कंपनी पुन्हा एकदा फ्रेश ब्रेकआउट ट्राय करते. मंथली चार्टवरून वीकली चार्टवरती आपण जाऊन अजून थोडा इनडेप्थ अनालिसिस करूया सेम स्टॉकचा. जेव्हा आपण वीकली चार्ट अनालिसिस करतो तेव्हा इमिजिएटली नजरेत येणारी गोष्ट म्हणजे मॅसिव्ह व्हॉल्यूम जे तयार झालेले आहेत 2024च्या सुरुवातीपासून, जानेवारीपासून या स्टॉकमध्ये. ते या आधीची फेज जर आपण बघितली म्हणजे 2012 पासून ते अगदी 2022 पर्यंत तर खूप निग्लिजिबल व्हॉल्यूम्स होते यामध्ये ट्रेडिंगचे, डिलिव्हरीचे, पण आता मात्र हे व्हॉल्यूम्स खूप स्पाईक घेताना आपल्याला दिसतात. म्हणजेच पुढे येणाऱ्या ब्रेकआउटची ही एक प्रकारची नांदी असू शकते. आपण जेव्हा थोडासा झूम इन करून बघतो या स्टॉकचा चार्ट तेव्हा आपल्या लक्षात येतं की ऑलरेडी 2024च्या सुरुवातीला म्हणजे जान फेबच्या आसपास एक ब्रेकआउटचा ट्राय ऑलरेडी झालेला होता, जो आपल्याला मंथली चार्टवरती सुद्धा क्लिअरली दिसला आणि इथे कन्सिस्टंट व्हॉल्यूमच्या कॅन्डल्स बनत होत्या आणि त्यानंतर हा ब्रेकआउट ट्राय झाला, पण एक प्रकारचा शूटिंग स्टार बनला आणि इथून रिजेक्शन मिळालं प्राइसला, त्यामुळे कंपनीची प्राइस पुन्हा खाली आली. पण जेव्हा प्राइसला रिजेक्शन मिळाला आणि किंमत खाली येत होती त्यावेळेला व्हॉल्यूम्स कमी कमी होत जात होते, म्हणजेच बेअर्सची ताकद खूप जास्त नव्हती. आणि जेव्हा कंपनीने परत एकदा अपसाईड रॅली आपली सुरू केली एका पद्धतीची, तेव्हा परत आपल्याला हे व्हॉल्यूम स्पाइक्स दिसतात. त्यामुळे या व्हॉल्यूमच्या बेसिसवरती आपण असं नक्की म्हणू शकतो की येणारा जो ब्रेकआउट आहे हा जर सस्टेन होऊ शकला व्यवस्थित 75-80 लेवल्सच्या वरती तर डेफिनेटली एक खूप चांगली रॅली या स्टॉकमध्ये येऊ शकते. जर ट्रेडिंग पॅटर्न्सच्या बेसिसवरती आपण या चार्टचा अनालिसिस केला तर आपल्या काय लक्षात येतं, हे दोन्ही रिजेक्शन पॉईंट्स आहेत एका पद्धतीचे किंवा रेजिस्टन्स पॉईंट्स आहेत आणि हा जो पूर्ण आहे हा एक सपोर्ट तयार झालेला आहे या स्टॉकसाठी, म्हणजेच एक प्रकारचं ट्रायंगल पॅटर्न सुद्धा या स्टॉकमध्ये झालाय वीकली चार्टवरती. मंथली आणि वीकली चार्ट बघून झाला, आपण अजून थोडी क्लॅरिटी मिळण्यासाठी सेम स्टॉकच्या डेली चार्टवरती सुद्धा जाऊन बघूया.
डेली चार्ट आपल्याला असं चित्र दाखवतोय की हा जो पोटेन्शियल ब्रेकआउट आहे, जो 72 लेवलच्या वरती येऊ शकतो, या ब्रेकआउटसाठी स्टॉक सध्या प्रिपेअर करतोय. थोडक्यात थोडीशी अपसाईड रॅली येते विथ गुड व्हॉल्यूम्स आणि त्यानंतर स्टॉक थोडासा डाऊनवर्ड जातो. त्यानंतर परत चांगल्या व्हॉल्यूमसहित रॅली येते आणि परत स्टॉक थोडासा साईडवेज जातो किंवा डाऊन ट्रेंडमध्ये जातो. आणि डेली चार्टवरती ही जी शेवटची कॅन्डल आपल्याला दिसते, यामध्ये आपल्याला काय दिसते की खूप चांगल्या व्हॉल्यूम स्पाईक सहित ही व्हॉल्यूम तयार झाली. म्हणजे जर आपण बाकी सगळा नॉईज यामधून काढून टाकला आणि फक्त डेली चार्ट जरी ऑब्झर्व केला तरी आपल्या लक्षात येतं की 65च्या लेवलच्या वरती या स्टॉकने, या चार्टने खूप चांगला ब्रेकआउट दिला आणि या बेसिसवरती एक छोटासा रिटेस्ट घेऊन परत एकदा डिमांड झोनला येऊन स्टॉक अपसाईडला जाऊ शकतो. तर मग या स्टॉकमधल्या महत्त्वाच्या लेवल्स कोणत्या आहेत ज्या डिसिजन मेकिंगमध्ये आपल्याला मदत करू शकतात? तर त्या म्हणजे 75 72ची लेवल ब्रेक करून हा स्टॉक जाऊ शकतो सरळ सरळ 110 120 या लेवल्सपर्यंत, जो या स्टॉकचा ऑल टाईम हाय. आणि जर ही लेवलसुद्धा या स्टॉकने ब्रेक केली, जर आपलं मार्केट अशाच पद्धतीने स्ट्रॉंग राहिलं तर मात्र खूप मोठ्या अपसाईडच्या लेवल्स किंवा रॅलीज आपण यामध्ये एक्सपेक्ट करू शकतो. पण टार्गेटपेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट जी आपण नेहमी म्हणतो ती म्हणजे स्टॉप लॉस कोणत्याही ट्रेडमध्ये. तर SL जो आहे तो आपल्याला लावू शकतो आपण 55 to 60 हा जो झोन आहे पूर्ण, हा जर कंपनीने ब्रेक केला तर आत्तापर्यंत हे जे काही स्ट्रक्चर झालेलं आहे, ओव्हरऑल बुलिश आपल्याला जे काही पॅटर्न दिसत आहेत, हे सगळं ट्रॅपिंगसुद्धा असू शकतं, फेकआउट असू शकतो. त्यामुळे जर 60च्या खाली वीकली बेसिसवरती, डेली बेसिसवरती या स्टॉकने क्लोज दिला तर आपण आपला लॉस घेऊन बाहेर पडू शकतो. अशा पद्धतीचा ट्रेड प्लॅन जे अनालिस्ट आहेत ते बनवू शकतात. आपला आजच्या व्हिडिओमधला दुसरा स्टॉक आहे, त्याचं नाव आहे केल्टन टेक सोल्युशन्स लिमिटेड आणि ही IT सर्व्हिसेसमधली कंपनी आहे. डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन्स असतील, ERP सारखे सॉफ्टवेअर्स असतील, हे सगळं डेव्हलप करण्याची ही कंपनी काम करते. आणि या कंपनीचा इनडेप्थ अनालिसिस करण्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवरती जे काही स्टॉक्स मी डिस्कस करतोय हे अभ्यासाच्या दृष्टीने शेअर करतोय तुमच्यासोबत की एखाद्या स्टॉकचा अनालिसिस कसा करावा हे कळण्यासाठी. याला कोणतेही बाय, सेल किंवा होल्ड रेकमेंडेशन तुम्ही समजू नका, कारण जरी माझं MBA portfolio मॅनेजमेंटमध्ये झालं असलं, जरी मी 10-12 वर्षांपासून शेअर मार्केटमधला ॲक्टिव्ह ट्रेडर असलो तरीसुद्धा मी सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट नाही आहे. त्यामुळे तुमचे जे पोझिशन्स आहेत, तुमचे जे काही ट्रेडिंग डिसिजन आहेत ते तुमच्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरसोबत सल्ला मसलत घेतल्यानंतरच तुम्ही करू शकता. केल्टन टेकचा चार्ट आपल्याला काय सांगतोय, 2016-17च्या आसपास जेव्हा या कंपनीचं लिस्टिंग झालं होतं तेव्हा 120च्या आसपासची लेवल या कंपनीने गाठली होती आणि त्यानंतर कंटिन्युअस डाऊन ट्रेंडमध्ये या कंपनीचा स्टॉक राहिला. त्यानंतर ही जी लेवल आहे इम्पॉर्टंट लेवल लिस्टिंगची, ही एकदा ब्रेक करण्याचा प्रयत्न कंपनीने 2022 साली केला होता, पण तेव्हा रिजेक्शन आलं प्राईसमध्ये आणि ही ब्रेक नाही होऊ शकली. त्यानंतर 2024च्या सुरुवातीला परत एकदा सेम लेवल ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला, पण तेव्हासुद्धा सक्सेसफुली ही प्राईस ब्रीच नाही झाली. पण फायनली चांगल्या व्हॉल्यूमसहित आता ही लेवल ब्रेक करून कंपनी 153च्या आसपास हा स्टॉक ट्रेड करतोय. याचे अजून थोडे इन डेप्थ इन्साइट्स आपण बघूया वीकली चार्टमध्ये. 2022च्या सुरुवातीला जेव्हा वीकली चार्टवरती सुद्धा ब्रेकआउट ट्राय झालेला होता तेव्हा चांगले व्हॉल्यूम्स आलेले होते, तरीसुद्धा हा कंपनीची प्राईस या लेवलच्या वरती सस्टेन नाही करू शकली 130च्या वरती.
त्यानंतर 2024मध्ये मार्चच्या आसपास सुद्धा सेम प्राईसपर्यंत हा स्टॉक गेलेला होता. तेव्हा सुद्धा खूप चांगले व्हॉल्यूम बिल्डअप आपल्याला दिसला, पण तेव्हा सुद्धा प्राईसमध्ये रिजेक्शन आलं. आणि फायनली जुलै 2024ची जी वीकली कॅन्डल आहे, लेटेस्ट वीकली कॅन्डल आपली 13 जुलैची, यामध्ये आपल्याला काय दिसते की फायनली ही जी लेवल आहे 130ची, या लेवलच्या वरती स्टॉकने चांगला ब्रेक दिलाय आणि सस्टेन सुद्धा झालाय, म्हणजेच 153 या लेवलपर्यंत क्लोजिंग दिलंय वीकली चार्टवरती. आणि या स्टॉकचा chart as a potential breakout candidate आपण ऑलरेडी आपल्या कम्युनिटीवर दिलेला होता. आपली जी व्हॉट्सअप कम्युनिटी आहे, StockShastra कम्युनिटी, तिथे असे इंटरेस्टिंग चार्ट्स, इंटरेस्टिंग स्टॉक्स मी नेहमी पोस्ट करत असतो. त्यामुळे जर अशा पद्धतीच्या नॉलेज गेन्समध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपली कम्युनिटी तुम्ही जॉईन करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि फर्स्ट पिन कमेंटमध्ये सुद्धा आहे. आणि आता परत आपण येऊया केल्टन टेकवरती. मुळात जुलै 2023 पासून यामध्ये चांगला अप ट्रेंड आपल्याला दिसतोय, म्हणजेच काय, हायर हायचं जे स्ट्रक्चर आहे ते या कंपनीमध्ये चांगलं होताना दिसतंय. आणि जो लेटेस्ट स्विंग हाय या स्टॉकने लावलेला आहे 153 पर्यंतचा, याने एक प्रकारचा multi year breakout किंवा मल्टी वीक ब्रेकआउट आपल्याला इथे दाखवलाय. ते यापुढे प्राइस ॲक्शनच्या अनालिसिसवरती आपण काय एक्सपेक्ट करू शकतो स्टॉकमध्ये? कंपनी हायर हायज लावून वर सुद्धा जाऊ शकते, पण ॲट the same time अशी सुद्धा प्रॉबिलिटी आहे की हा जो पूर्ण झोन आहे वीकली बेसिसवरती तयार झालेला, इथे परत थोडासा खाली येऊन स्टॉक रिटेस्ट करेल 130 140ची लेवल आणि त्यानंतर परत आपली अपसाईड जर्नी कंटिन्यू करू शकते. प्रॉपर ट्रेड प्लॅनच्या दृष्टीने यामध्ये महत्त्वाच्या लेवल्स कोणत्या तयार होतात हे बघण्यासाठी आपण थोडासा डेली चार्ट सुद्धा परत एकदा बघूया. तर हा झोन आहे जो एका पद्धतीने डिमांड झोन म्हणून काम करू शकतो 130 टू 140च्या दरम्यानचा, जिथे स्टॉक खाली येऊन रिटेस्ट करून परत एकदा वर जाऊ शकतो. त्यामुळे जर स्टॉप लॉसचा आपण विचार केला, म्हणजेच आपला मॅक्सिमम लॉस लेवलचा विचार केला, तर 120 130 हा जो झोन आहे याचा तुम्ही विचार करू शकता. जर या लेवलच्या खाली स्टॉकने क्लोज दिला तर आपण आपला लॉस घेऊन या स्टॉकमधून, या ट्रेडमधून बाहेर पडू शकतो. तेच अपसाईड जी आहे या स्टॉकची ती मात्र खूप मोठी आहे, कारण मल्टी इयर एकदा ब्रेकआउट झाला तर स्टॉक 20, 30, 40% पर्यंतची रॅली इझिली देऊ शकतो. त्यामुळे जर मोठा मोठे आपण या चार्टमध्ये टार्गेट लेवल्स काढण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला काय दिसतंय, 165ची जी लेवल आहे याच्यानंतर जी मूव आहे ती आपण एक्सपेक्ट करू शकतो जवळजवळ 239 220 पर्यंतची, आणि जी रिटेस्टची लेवल आहे ती 116 पर्यंत किंवा 101 पर्यंत येऊ शकते. त्यामुळे ही लेवलसुद्धा जर मिड टर्मच्या अँगलने तुम्ही होल्ड करणार असाल तर 101 110च्या लेवलचा स्टॉप लॉस लावून सुद्धा तुम्ही यामध्ये मिड टर्म किंवा लॉंग टर्मची पोझिशन घेऊ शकता. आणि आता आपण बघूया आपल्या व्हिडिओचा सरप्राईज एलिमेंट किंवा बोनस एलिमेंट, जिथे मी तुम्हाला एक PSU stock सांगणार आहे जो मल्टी इयर ब्रेकआउटच्या एजवरती उभा आहे. तर या स्टॉकचं नाव आहे ONGC आणि याचं सुद्धा मंथली टाइम फ्रेम आपण बघतोय. 2015 किंवा 2014च्या साली जवळजवळ 320 325चा हाय या स्टॉकने दिलेला होता आणि त्यानंतर कंटिन्युअस डाऊनफॉलमध्ये होता स्टॉक. त्यानंतर कोरोनाचा फॉल सुद्धा आला, त्यामुळे जवळजवळ 70-75च्या आसपास सुद्धा हा या स्टॉकची प्राइस आलेली होती आणि तिथून एक खूप चांगली उसळी घेतलेली या स्टॉकच्या प्राइसने आणि सध्या 300 रुपयेपर्यंत आलाय परत. म्हणजेच काय, ही जी मल्टी इयर ब्रेकआउटची लेवल आहे इथे परत आलेला आहे स्टॉक. त्यामुळे जर ही लेवल ब्रेक करून 310च्या वर एखाद्या वीकली कॅन्डलने या स्टॉकमध्ये क्लोज दिला तर डेफिनेटली यामध्ये परत एकदा रिटेस्टचं स्ट्रक्चर होऊन खूप चांगली रॅली येऊ शकते आणि 400 450 पर्यंतचे लेवल सुद्धा स्टॉक दाखवू शकतो. पण ONGC असेल किंवा कोल इंडियासारखे जे स्टॉक आहेत हे बऱ्याच वेळेला स्लो मुव्हिंग असतात आणि खूप वेळेला आपल्यासारखे रिटेल ट्रेडर इन्व्हेस्टरचे पेशन्स टेस्ट करतात. त्यामुळे जर तुम्हाला अशा पेशंटली होल्ड करायची सवय असेल किंवा पेशंटली होल्ड करण्यासारखे तुमच्यामध्ये स्किल सेट्स असतील तर या स्टॉकचा सुद्धा तुम्ही नक्की विचार करू शकता. आणि हे जे तिन्ही स्टॉक आज आपण डिस्कस केले हे टेक्निकल अँगलने डिस्कस केले, यामध्ये फंडामेंटल पॉईंट्स आपण टच केलेले नव्हते. तर असे काही फंडामेंटल पॉईंट्स असतील जे तुम्हाला वाटत असेल की आपल्या व्ह्युअर्सना माहीत असायला हवे तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि I hope की आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला अनालिसिस तिन्ही स्टॉक्सचा तुम्हाला आवडला असेल. If yes तर त्याबद्दल सुद्धा आवर्जून कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि असे खूप इंटरेस्टेड ट्रेडर्स इन्व्हेस्टर असतात ज्यांना स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक हवे असतात, ज्यांना मल्टी इयर इन्व्हेस्टिंगसाठी स्टॉक हवे असतात, अशा लोकांसोबत आपला हा व्हिडिओ आहे तो नक्की शेअर करा. आणि ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगसाठी स्टॉक शोधायचे कसे यावरती मी एक नुकताच वेबिनार घेतला होता, त्याचं पूर्ण रेकॉर्डिंग सगळ्यांसाठी अवेलेबल आहे आपल्या चॅनलवरती, ते सुद्धा चेकआउट करायला विसरू नका. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि फर्स्ट कमेंटमध्ये तुम्हाला मिळेल. त्याचसोबत आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या लिस्टमध्ये इझिली स्पॉट होईल असा हा व्हिडिओ आहे, नक्की बघा, खूप मेजर व्हॅल्यू ॲडिशन आहे त्यामध्ये. आपल्या व्हिडिओचा कॉन्टेंट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्यायला विसरू नका. तुमच्या एक छोट्याशा लाईकमुळे आपल्या चॅनलला खूप एक्सपोनेन्शियली ग्रो व्हायला मदत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय, परत भेटूया पुढच्या आठवड्यात अजून एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ घेऊन. Until then, bye bye, thank you very much.